केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने यशस्वी नऊ वर्ष पूर्ण केल्याने देशभरात मोदी ॲट the rate nine या अभियानांतर्गत जनसंपर्क अभियान राबवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने शुक्रवार दिनांक तीस जून रोजी सिन्नर तालुक्यात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा व पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. सोबत विविध उपक्रमांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी उपस्थित होते. शुक्रवार दिनांक तीस जून रोजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सिन्नर शहराला भेट दिली. मोदी ॲट नाईन या अभियानाअंतर्गत जनसंपर्क अभियान सिन्नर शहरामध्ये राबवण्यात आले. सिन्नर वाचनालयामध्ये सिन्नर शहरातील आणि सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या आघाडींच्या प्रमुखांचे व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. आपल्या प्रास्ताविकामध्ये सिन्नर तालुका निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड यांनी नाशिक पुणे रेल्वेच्या विषयाला हात घातला व हा प्रकल्प रखडला असल्याचे रेल्वे मंत्र्याच्या लक्षात आणून दिले. शेतकरी जमीन द्यायला तयार आहे, परंतु शासन जमीन घ्यायला तयार नाही, अशी परिस्थिती रेल्वेच्या बाबतीत निर्माण झाली आहे, असेही जयंत आव्हाड यांनी लक्षात आणून दिले. त्याचबरोबर शेतमालाला आणि कांद्याला समाधानकारक भाव मिळाला पाहिजे आणि नाशिक लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीनेच लढवली पाहिजे, असा आग्रह जयंत आव्हाड यांनी धरला. आपल्या उत्तरादाखल केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी सांगितले की नाशिक पुणे रेल्वे मार्गाला अद्यापही केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली नाही. ठाकरे सरकारमध्ये अर्थमंत्री असलेल्या अजितदादा पवार यांनी घाई गडबडीने ही योजना डिक्लेअर केली असून लवकरच केंद्र सरकार या लक्ष घालणार असं आश्वासन रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिले. केंद्र सरकारने देशातील करोडो जनतेसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या. ऐंशी कोटी लोकांना आजही मोफत धान्य दिलं जातं. शहरी आणि ग्रामीण भागामध्ये घरोघरी शौचालय निर्माण करण्यात आली. शहरी आणि ग्रामीण जनतेसाठी आवास योजनेअंतर्गत काही कोटी घरे निर्माण करण्यात आली. मोदी सरकार हे गोरगरिबांच्या विकासासाठी त्याचबरोबर शेतकऱ्यांचे आणि दीनदलित दुबळ्यांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे, असे आश्वासन रावसाहेब दानवे यांनी दिले. आपल्या मार्गदर्शनावेळी रावसाहेब दानवे यांनी समोर उपस्थित शेतकऱ्यांना आणि महिला भगिनींना वेगवेगळे प्रश्न विचारून बोलते केले. शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचता की नाही असं विचारल्यानंतर सगळ्यांनीच आपले हात वर केले. देशातल्या एकशे तीस कोटी जनतेला मोफत लस दिल्याचा पुनर्विचार सुद्धा रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांनी केला. शेतकऱ्यांनी विमा योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी समोर उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना केले. रमेश दराडे यांनी सिन्नर तालुक्यातील चार कार्यकर्त्यांवर गोमांस वाहतूक रोखल्यामुळे खुनाचा गुन्हा दाखल झाला असल्याबाबत सविस्तर माहिती मंत्री महोदयांना दिली व त्यांना या विषयात जातीने लक्ष घालण्यास सांगितले. यावेळी मंत्री महोदयांना सिन्नर तालुकावासियांकडून वेगवेगळी निवेदन देण्यात आली. त्यापैकी एका निवेदनात इंडिया बुल्सचा प्रकल्प लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावा, दुसऱ्या एका निवेदनामध्ये शेतमालाला भरघोस भाव मिळावा आणि तिसऱ्या एका निवेदनामध्ये पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये वाढ करून मिळावी अशा स्वरूपाची निवेदने त्यांना देण्यात आली. सिन्नर शहरातला कार्यक्रम आटोपल्यानंतर मंत्री महोदय मुसळगावला गेले व तिथे त्यांनी विकास तीर्थ यात्रेचे नारळ फोडले आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांबरोबर केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी टिफिन भोजनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष हांडे सर, दिनकर अण्णा पाटील, जिल्हाध्यक्ष केदारनाथ आहेर, बच्छाव सर, आमदार देवयानीताई फरांदे यांसह सिन्नर शहर व तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उपस्थित ज्ञानेश्वर कुराडे, विष्णू सानप, किशोर देशमुख, भाऊसाहेब आव्हाड, राजेंद्र घुगे, सुदर्शन सांगळे, समाधान गायकवाड, सविता कोठुरकर, योगिता खताळे, सुमनताई जोशी, मंगला झगडे, रुपाली काळे, समाधान केकान, विशाल क्षत्रिय, सजन सांगळे, किरण सांगळे, विठ्ठल झपे, रामदास भोर, यज्ञेश काळे, पंडित कांबळे, रामनाथ डावरे, प्रियंका द्विवेदी, मीरा सानप आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
आज या ठिकाणी मोदी नाईन एट या मोदी नाईन या अंतर्गत जनसंपर्क अभियानाअंतर्गत या ठिकाणी विकास तीर्थयात्रा, टिफिन पे चर्चा आणि लाभार्थ्यांशी सुसंवाद असा कार्यक्रम सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या सिन्नर शहरामध्ये आणि मुसळगावमध्ये आयोजित करण्यात आला होता. यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री, महाराष्ट्र प्रदेशाचे माजी प्रदेशाध्यक्ष आदरणीय नामदार रावसाहेब पाटील दानवे या ठिकाणी आले. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असा संवाद लाभार्थ्यांशी केला. मोदींनी जे जे उपक्रम गेल्या नऊ वर्षात राबवले, मग ते किस पी एम किसान सन्मान योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, कोविडची लस असेल किंवा त्या ठिकाणी या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या रस्त्यांचे कामं असेल, त्या सगळ्या कामांना मोदीजींनी जे प्राधान्य दिलं, गावोगावं खेडे खेडे पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून जोडण्यासाठी ज्यांनी महत्त्वाचे पराकाष्ठा केल्या, अशा अनेक योजना आहे. अशा योजनांच्या बद्दल माननीय दानवे साहेबांनी लाभार्थ्यांशी संवाद केला. मोदीजींनी अनेक रस्त्यांचे कामं केले, देशामध्ये प्रचंड मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं, पायाभूत सुविधा उभ्या केल्या. त्याचाच एक भाग म्हणून या मुसळगाव एम I D सीला जो बायपास झालेला आहे, शिर्डी घोटी रस्ता, त्या बायपासच्या पुलाचं या ठिकाणी नारळ फोडून माननीय दानवे साहेबांनी उद्घाटन केलं. अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थित झाली आणि अतिशय सुंदर असा टिफिन पे चर्चा हा कार्यक्रम झाला. कार्यकर्त्यांशी त्यांनी अतिशय मनमोकळेपणाने गप्पा मारल्या, चर्चा केली. अशा पद्धतीनं हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण देशभर हा कार्यक्रम चालू आहे आणि तो पुढे चालूच राहणार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपर्यंत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांना आज सत्तेत येऊन नऊ वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या नऊ वर्षांनी लोकांना इतका आनंद होतोय की यांनी दिलेल्या सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचवाव्या आणि तसेच जनतेला मोदीजींनी काय नाही दिलं असं गोरगरिबांसाठी काय काय योजना पुरवल्या हे आज दानवे साहेबांनी आपल्याला सर्वांना समजून सांगितल्या. योजना दिल्या पण त्या कुणी दिल्या हे काही लोकांना समजतं आणि काही नाही समजत, म्हणून या सर्वच योजना मोदीजींच्या आहेत आणि या योजनेचा सर्व लोकांना लाभ झालेला आहे. आणि इथून पुढेही मोदीजी सर्वच गोरगरीब जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी मोठे मोठे कामं करणार आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांनी हसत खेळत गप्पा गोष्टी करून आमच्या आज हे नऊ वर्षाचा आनंदोत्सव साजरा केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोदी ॲट नाईन या उपक्रमाअंतर्गत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी आज सिन्नरला भेट दिली. सिन्नर शहरामध्ये जनसंपर्क अभियान राबवला. मोदीजींनी ज्या शेकडो योजना देशवासियांसाठी केलेल्या आहेत त्यापैकी अनेक महत्त्वाच्या योजनांचा उहापोह दानवे साहेबांनी केला. त्यात प्रामुख्याने ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन, सर्वच्या सर्व एकशे तीस कोटी लोकांना कोविडचं मोफत वॅक्सिन, देशातल्या पन्नास कोटी जनतेचं जनधन योजनेअंतर्गत नॅशनलाइज बँकेमध्ये खातं उघडणं, आरोग्याचं अभियान या योजनेअंतर्गत पंचावन्न कोटी लोकांना इन्शुरन्स पुरव पुरविणे, स्वस्तात औषधोपचार करणे, अशा विविध योजनांची चर्चा आणि माहिती केंद्रीय मंत्री दानवे साहेबांनी दिली. या सर्वच्या सर्व योजना घेऊन घरोघरी जाण्यात यावं, लोकांपर्यंत पोचावं असा आदेशसुद्धा त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. हा उपक्रम राबवल्यानंतर विकास तीर्थ आणि टिफिन बैठक हे दोन उपक्रम मुसळगाव या ठिकाणी राबवण्यात आले. या देशामध्ये विविध विकास कामं सातत्याने चालू आहेत. त्यातलाच विकासाचा एक भाग म्हणून सिन्नर शहरातला मुसळगाव रोडला आणि सिन्नर रोडला जोडणारा हा जो बायपास आहे, या बायपासचं नारळ फोडून एक प्रकारे आज लोकार्पण करण्यात आलं. यानंतर टिफिन बैठक करण्यात आली आणि सर्व लोकांनी आपापल्या घरून टिफिन आणून भोजनाचा आस्वाद या ठिकाणी घेतला. अशा प्रकारे तीन विविध उपक्रम सिन्नर शहरामध्ये राबवण्यात आले. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी जवळपास चार तास वेळ सिन्नरकरांना दिला.
वेगवेगळ्या समस्यांवर सुद्धा त्यांनी चर्चा केली आणि विशेषतः नाशिक पुणे रेल्वे जी आहे तो प्रकल्प लवकरात लवकर मार्गी लावू असं आश्वासन त्यांनी दिलं. आजच्या या उपक्रमाच्या निमित्ताने सिन्नरवासियांना आम्ही आवाहन करू इच्छितो की मोदींना सत्तेत येऊन नऊ वर्ष झालेली आहेत. एक वर्षानंतर निवडणूक आहे. दोन हजार चोवीस साली होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये मोदींचं काम पाहून पुन्हा एकदा मोदींच्या ताब्यात पाच वर्ष देशाची सत्ता द्यावी असं आवाहन आम्ही करतो आणि थांबतो.
आपल्याला माहिती आहे की मोदीजी आम्हाला खासदार नाही म्हणत असते की जिस दिन केंद्र में प्रधानमंत्री और राज्य में मुख्यमंत्री प्रधानमंत्री की शपथ ग्रहण करता है, उसी दिन भारतीय जनता पार्टी के लोग अपोजिशन पार्टी की शपथ ग्रहण कर लेते. म्हणजे सरकारच्या खिलाफ बोलणं त्या दिवशी सुरू करून टाकते लोक. दुःखाच्या टायमाला दुःख व्यक्त करावं आणि आनंदाच्या टायमाला आनंद व्यक्त करावा, हा त्यांच्या सांगण्याचा अर्थ आहे. आता जयंत आव्हाडांनी इथं खूप दुःख व्यक्त केलं की आम्ही लय मागासलेले आहेत, आमच्या ह्या ह्या गोष्टी होणं गरजेचे आहे. गोष्ट खरी त्यांची, ते नाही मी काही त्यांना आज ओळखत, त्यांच्या वडिलांना बी ओळखतो. मुंडे साहेबासोबत आमच्या भेटी झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं ते भाषण चांगलं करतात. आपलं प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी या ठिकाणी मागण्या मागितल्या. मी पण अशाच गोष्टी माझ्या मतदारसंघासाठी करतो, वावगं काही नाही. पण आज आपण जे बसलो ते काही मागण्या मागण्यासाठी नाही बसलो. आज आपला विषय वेगळा आहे. आज हे सगळे जे बसले आहेत हे मतदार नाही आहेत की जायचा शिक्का मारायचा आपलं काम संपलं. हे कार्यकर्ते आहेत, की वोटर आहेत. या सिन्नरमध्ये भारतीय जनता पार्टीचं जर काही वाईट झालं तर कॅसेट नको रे राजा, तर ते तुमच्याच हातानं होईल आणि चांगलं झालं तर ते तुमच्यामुळेच होईल. तेव्हा आपण जे आता भिंतीच्या आत बसलो तेव्हा आपण जरा आपल्या सरकारची चर्चा केली पाहिजे. बाहेर गेल्याच्या बाद मात्र आपलं सरकार काय करतं हे सांगितलं पाहिजे. तीस मे ते तीस जून या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हेच सांगायचं सांगितलं. मी गेल्या तीस मे पासून गाव घराच्या बाहेर आहे. मी ओरिसात जाऊन आलो, मी झारखंडला गेलो, मी बिहारला गेलो, पश्चिम बंगालला गेलो, कर्नाटकात गेलो, पुण्यात गेलो, पंढरपूरकडे गेलो, बार्शीला.
परभणीला गेलो, आता नाशिकला आलो, दुपारी मी याला गंगापूरला होतो, उद्या बावनकुळे माझ्या मतदारसंघात आहे, तिकडं चाललो. अख्खा दिव महिना मीच नाही मागण्या मागितल्या. मी पण अशाच गोष्टी माझ्या मतदारसंघासाठी करतो, वावगं काही नाही. पण आज आपण जे बसलो ते काही मागण्या मागण्यासाठी नाही बसलो.